आपण पाहू शकता सोलापूरमध्ये स्टेजवरती अशा पद्धतीनं फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांचं स्टेजवरती आगमन झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रचंड गर्दी, चारही रस्ते तुडुंब म्हणजे भरून गेलेले होते आणि पावसाने माणसं भिजली गेलेली होती. तरी सुद्धा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या जनसंवाद शांतता रॅलीला पाठिंबा देण्यासाठी आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या सोबतच आम्ही आहोत हे सांगताना गरजवंत मराठे आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्याचे ही सर्व दृश्य जी आपण पाहिली आहेत ही आहेत सोलापूर जिल्ह्यातली. सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या ताकदीने गरजवंत मराठा एकवटलेला आपल्याला पाहायला मिळाला आणि आत्ताचं हे अपडेट आपण देतो आहोत. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्वांनाही विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा.
सोलापूर जिल्ह्यातून आज काय प्रकारे दादा या ठिकाणी गरजवंत मराठ्यांचं लक्ष आहे.
गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत.
Jarange patil साहेब आपल्या सर्वांशी संवाद साधतायत. मी उपस्थितांना विनंती करते, इथे डी विंग मध्ये उभे असलेले सगळे खाली बसा. डी विंग मध्ये उभे असलेले खाली बसा. डी विंग मध्ये उभे असलेले सगळे खाली बसा. डी विंग मध्ये उभे असलेले सगळे खाली बसा. पुन्हा पुन्हा विनंती. मी पुन्हा एकदा विनंती करते, डी विंग खाली बसा.
ही स्टेजवरच्या सगळ्यांना A to Z सगळ्यांना विनंती करतो. एक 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 सर्वांना विनंती. आता दादा सोडून माता सर्व सगळे पण एक मिनिटात फक्त एक कॅमेरा इथं राहील, फिरता सगळे.